अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग 16. अबोलीने दरवाजावर नॉक केले तसे आतून आरवचा आवाज आला. ती दरवाजा ढकलून आत आली. तो नुकताच फ्रेश होऊन आल्याने रूममध्ये त्याच्या बॉडी वॉशचा हलका हलका सुगंध पसरला होता. त्याने वळून तिच्याकडे पाहिले तर ती दबकत आत येताना दिसली. तो एकटक तिलाच बघत होता. घरच्या साध्या सलवार कमीजमध्ये होती ती. केस क्लचरने वर बांधलेले. काही अवकड बटा तिच्या गालावर रेंगाळत होत्या. कसलाही मेकअप नाही, पण तरीही खूप सुंदर दिसत होती ती. फक्त एक कमी, बाकी बाबतीत मात्र अगदी परफेक्ट आहे. मलाही तर पहिले आवडली होती ही, आणि याच सौंदर्याच्या जाळ्यात तो अर्णव फसलेला दिसतो. आरव मनातच विचार करू लागला. तिने घाबरून त्याच्यापुढे ट्रे पकडले तसा तो भानावर आला. त्याने ट्रेमधून मग उचलले तशी अबोली रूममधून बाहेर जाऊ लागली. अबोली! आरवने हळूवार साद घातली तसे तिचे हृदय जोरजोरात धडधडायला लागले. किती वर्षानंतर तिने त्याची अशी प्रेमळ साद ऐकली होती. नकळत तिला भरून आले. डोळ्यातील पाणी पुसत ती त्याच्या दिशेने वळली. बस ना, तो हळू स्वरात बोलला. ती गोंधळली. अगं बसायला सांगितले मी. ती अजूनही उभीच आहे बघून आरव गालात हसत बोलला. तशी ती घाबरून एका खुर्चीवर जाऊन बसली. रिलॅक्स, तिला बघून आरव बोलला. मग कसं सुरू आहे तुझे कॉलेज? कॉफीचे एक एक सिप घेत आरवने विचारायला सुरुवात केली. तशी अबोलीने चमकून त्याला पाहिले. कधी नव्हे ते एवढ्या चौकशा कशासाठी? अबोली विचार करू लागली. एवढे गोंधळायला काय झाले? मी विचारू शकत नाही का? गालात हसत आरव बोलला. तशी अबोलीने होकारात मान हलवली. मग नवीन मित्र मैत्रीण झाले की नाही कॉलेजमध्ये? आरव गोड बोलत तिला विचारू लागला. आहे ना एक मित्र, अबोली लगेच हातवारे करत बोलली. बोलताना तिच्या ओठावर नकळत हसू फुलले तर डोळ्यात चमक आली. आरव तिच्याकडे बघतच राहिला. नकळत त्याच्या हाताच्या मुठी आवळल्या. ओके, मग उद्यापासून तू त्याच्याशी बोलायचे नाहीस, आरव बोलला तसे अबोली शॉक होत त्याला बघू लागली.
एवढे शॉक होण्याची गरज नाही. आता मी आहे ना, मला तुझा मित्र समज. तुला जे काही बोलायचे ते माझ्याशी बोल. मग मी असताना दुसऱ्या कोणाची काय गरज? तिच्याकडे रोखून बघत आरव बोलला तशी अबोलीने होकारात मान हलवली. बरं, आता तू जाऊ शकतेस. त्याची कॉफी पिऊन झाली तसे त्याने मग ट्रेमध्ये ठेवले. अबोलीने एकवार त्याच्याकडे पाहिले तर तो गालात हसत तिलाच बघत होता. ती मात्र पूर्ण गोंधळली होती. तो यासाठी गोड बोलत होता का की तिचा नुकताच झालेला मित्र तिच्यापासून तोडता यावे? कळत तर होते, पण ती काही बोलू शकली नाही. ती जाताच आरव गालात तिरकस हसला. अर्णव, अर्णव, खाली ये तू. अविनाश तनतन करत घरी आले. आल्या आल्या त्यांनी अर्णवच्या नावाचा जप सुरू केले. त्याच्या रूमला लागून असलेल्या एका सिक्रेट रूममध्ये अबोलीची पेंटिंग बनवणाऱ्या अर्णवचे हात थांबले. चेहऱ्यावर काहीसे वैतागलेले भाव. आज त्याला तिची खरी स्माईल दिसली होती. तीच तो चित्रामध्ये कैद करत होता आणि त्याच्या डॅडमुळे त्याच्या कार्यात खंड पडले. आता काय झाले? वैतागून त्याने ब्रश टेबलवर ठेवले. तिथेच असलेल्या एका कपड्याने हात पुसून घेतले आणि स्लाईड सरकवून तो बाहेर आला. अजूनही त्याचे डॅड त्याच्या नावाने शंख वाजवत होते. त्याच्या आवाजाने बेडरूममधून त्याची मॉम पण बाहेर आल्या. काय झाले अवी? आल्या आल्या अर्णवला का आवाज देत आहेस आणि असा रागात का आहेस तू? अर्णवची मॉम वाणी बोलल्या. तुझा तो लाडला एक दिवस समाजात मला मानाने जगू नाही देणार. त्याने जसे प्रण घेतले आहे मला बदनाम करायचे, माझी मान खाली झुकवायची. अविनाश चिडून बोलले. आता काय केले त्याने? तू ना विनाकारण त्याच्या मागे लागू नको. तुला माहीत आहे ना त्याला जे करायचे ते तोच करतो. मग कशाला स्वतःला त्रास करून घेतोस तू? जगू दे त्याला त्याच्या इच्छेनुसार. वाणी त्यांना समजावत बोलली. मी आजपर्यंत त्याच्या मनानेच तर वागत आलो, मग त्याने पण माझा मान राखायला नको? तुझ्या लाडल्याची कॉलेजच्या नावाखाली कसले थेरं सुरू आहेत सगळं कानावर आले माझ्या. अविनाश चिडून बोलले. मी काय केले डॅड? आता कशाने तुमची मान झुकली? अर्णव पायऱ्या उतरत निर्विकार चेहऱ्याने त्यांच्याकडे बघत बोलला. कोण आहे ती मुलगी? अविनाशने अर्णवच्या डोळ्यात बघत रागात विचारले. मुलगी? कोणती मुलगी डॅड? कोणाविषयी बोलत आहात तुम्ही? अर्णव वैतागून बोलला. तीच जिच्यासोबत तू इकडे तिकडे भटकत असतोस, जिला बोलता येत नाही. अविनाश त्याच्याकडे रोखून बघू लागले तर वाणीने तोंडावर हात ठेवले. तुम्ही माझ्या मागे जासूस लावले? अर्णव काहीसा चिडून बोलला.
मला जासूस लावायची गरज नाही. समाजात तेवढी प्रतिष्ठा आहे माझी आणि माझ्यामुळे तुझी. माझा मुलगा म्हणून तुला ओळखणारे बरेच लोक आहेत. अविनाश त्यांच्या भारदस्त आवाजात बोलले. तसे अर्णवने सुस्कारा सोडला. ओके, ती माझी फ्रेंड आहे डॅड. तिचे नाव अबोली आहे आणि मी तिच्यासोबत कुठेही भटकत नाही. आम्ही फक्त कॉलेजमध्ये एकमेकाशी बोलतो. अर्णव त्यांच्याकडे बघत बोलला. फक्त फ्रेंड आहे? हाताची घडी घालून अर्णवकडे बघू लागले. हो, तेवढाच ठाम त्याचे उत्तर, पण डोळ्यात काहीसे वेगळे भाव निरखत होते अविनाश त्याला. पण का तुला तिच्यासोबत मैत्री करायची आहे? मैत्री करायचीच आहे तर बरोबरीच्या मुलीसोबत कर. कशाला स्वतःचे हसू करवून घेतोस? डॅड बोलले. हसू? सिरियसली डॅड, अबोलीसोबत मैत्री केल्याने माझे हसू होणार आहे? आणि कशासाठी? अर्णव त्यांच्या डोळ्यात बघत बोलला. लुक अर्णव, मला ते काही माहीत नाही. तुला तिच्यासोबत मैत्री तोडावी लागेल. तू म्हणालास तुला आर्ट कॉलेज जॉईन करायचे, मी मान्य केले, पण तिची मैत्री मला मान्य नाही. अविनाश रोखठोक शब्दात बोलले. हा माझा पर्सनल मॅटर आहे डॅड. मी तुमच्या बिझनेसमध्ये इंटरफेअर करत नाही. तुम्हीही माझ्या कॉलेज लाईफमध्ये इंटरफेअर करू नका. मी कोणाशी मैत्री करावी कोणाशी नाही हा सर्वस्वी माझा प्रश्न आहे. अर्णव काहीशा निर्धाराने बोलला. तू त्या मुलीसाठी माझ्यासोबत वाद घालत आहेस? तुला काही माहीत आहे तिच्याविषयी? अविनाश आता मात्र चिडले. अवी प्लीज शांत हो. अर्णव जा बाळा तुझ्या रूममध्ये. त्यांच्यातील बिघडणारे वातावरण बघून वाणीने मध्यस्थी केली. तसे अर्णव काही न बोलता त्याच्या रूमकडे जाऊ लागला. पाहिलेस कसा बोलतो हा? तुझ्या लाडक्याला समजाव. तो ज्या मुलीसाठी एवढा माझ्याशी वाद घालत आहे ना, त्या मुलीचे लग्न झाले आहे. तिच्यात अधिक गुंताईच्या पहिले सावर म्हणावं स्वतःला, नाहीतर खूप प्रॉब्लेम होतील. अविनाश बोलले आणि त्याच्या रूमच्या दिशेने जाऊ लागले. पण त्यांचे बोलणे ऐकून अर्णव पायरीवरच थबकला. एक एक मिनिट डॅड, काय बोलले तुम्ही? काहीसा शॉक होत अर्णव बोलला. तू जे ऐकलेस तेच बोललो मी. तुझी मैत्रीण मॅरिड आहे. बोलून त्याच्यावर जळजळीत कटाक्ष टाकून अविनाश त्यांच्या रूममध्ये निघून गेले. अर्णव खूप शॉक झाला.
अबोलीचे लग्न कसे शक्य आहे? तो शॉक होत पुटपुटला. वाणी गोंधळून त्याला बघू लागल्या. त्याच्या डोळ्यातील दुःख त्यांनाही कळले. तुझे डॅड यावेळी चुकीचे नाही आहेत अर्णव, तू तिचा नाद सोड. वाणी त्याच्या शोल्डरवर थोपटून एकवार त्याच्याकडे बघत रूममध्ये निघून गेल्या. तर अर्णव तुटलेल्या अवस्थेत त्याच्या रूममध्ये. आता तर त्याची काही करण्याची इच्छाच उरली नव्हती. तो तसाच बेडवर आडवा झाला. डोक्यात हजार प्रश्न, पण उत्तर कशाचेच नाही. दुसऱ्या दिवशी अर्णव गेटवर उभा राहून अबोलीची वाट बघत होता. डोळ्यात दुःखद छटा, उतरलेला चेहरा. अबोली आली. तिचीही काहीशी तीच अवस्था, पण वेगळ्या भावना. त्याला बघताच ती एक क्षण जागीच थांबली. क्षणभर दोघांची नजरानजर झाली, पण काहीतरी विचार करून ती त्याच्याकडे दुर्लक्ष करून पुढे जाऊ लागली. तर अर्णव तिला एकटक बघत होता. अबोली, तुझे लग्न झाल्याचे तू सांगितले का नाहीस? तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत अर्णवने विचारले. तशी अबोली शॉक होत जागीच थांबली. एवढे मोठे सिक्रेट त्याला कसे कळले? ती विचार करू लागली. तो झपाझप पावले टाकत तिच्याजवळ आला. तुझे एवढे मोठी गोष्ट माझ्यापासून का लपवून ठेवलेस? तिच्या डोळ्यात बघत तो बोलला. डोळे काहीसे लालसर पाणीदार झालेले. अबोली भिरभिरत्या नजरेने त्याला बघू लागली. त्याच्या डोळ्यातील प्रश्न, दुःख, बेचैनी वेगळेच काहीतरी तिला सांगू पाहत होते. ती आता मात्र शॉक झाली. क्रमशः अर्णव आणि अबोलीची मैत्री आता तुटेल का? जाणून घेण्यासाठी सोबत राहा. लवकरच भेटू पुढल्या भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.